श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येकाच्या जीवनात संघर्ष हा असतोच. पण या संघर्षात पतीला पत्नीची साथ असेल तर कठीण काळही सहज निघून जातो. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आयुष्यात असा जोडीदार असावा ज्याशी आपण मनमोकळेपणाने बोलू शकेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक झोमॅटो डिलिव्हरी बॉय आपल्या पत्नीसोबत रस्त्याने चालत आहे. यावेळी त्याची सायकलचे हँडल पत्नीच्या हातात आहे तर त्याच्या खांद्यावर मुलीची जबाबदारी देण्यात आलेली आहे. डिलिव्हरी बॉयचं हे छोटंसं कुटुंब अनेकांना आवडलेलं आहे. हा व्हिडिओ पाहून जोडीदार चांगला असेल तर कठीण प्रसंगही सोपे वाटतात असं काही जण म्हणत आहेत. तर काही जण काही जबाबदाऱ्या पती पत्नीने वाटून घेतल्या तर आयुष्य खूप आनंदी जाईल असं म्हणत आहेत. पती पत्नींमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून जे वाद होतात आणि ते थेट घटस्फोटापर्यंत पोचतात, त्यांनी हा कदाचित व्हिडिओ पाहिलाच पाहिजे. यांच्याकडून खरंच काहीतरी शिकायला पाहिजे. यालाच तर परिस्थितीला तोंड देणे असे म्हणतात, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.